5 वर्षात हे सांगतात आम्ही कामं केली, 5 वर्षात एकही काम केलं नाही. मला असं रेकॉर्ड दाखवा त्यांचं. खोटं कशाला बोलतात?
नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची रणधुमाळी संपून आता विधानसभेची धूळ आता खाली बसली असतानाच फलटण तालुक्याला वेध लागलेले आहेत ते आता ग्रामपंचायत निवडणुकांचे, त्याचबरोबर श्रीराम कारखान्यांच्या निवडणुकीचे. फलटण तालुक्यातील 22 ग्रामपंचायतींचा कार्यकाळ हा संपलेला असून आता काही दिवसातच पुढच्या जानेवारीच्या एंडिंग पर्यंत या ग्रामपंचायतींच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. याच अनुषंगानं आता आम्ही नमस्ते फलटणच्या माध्यमातून फलटण तालुक्यातील वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन ग्रामपंचायतचा झालेला कारभार, केलेली कामे, त्याचबरोबर आगामी काळामध्ये लोकांच्या काय अपेक्षा आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत. आता मिरगाव तालुका फलटण या गावामध्ये आलो आहोत. या गावचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्र केसरी गोरख सरक हे ज्या ज्या गावाने दिले, ज्या गावात घडले, यांच्या गावामध्ये आपण आलो आहोत. या गावचे ग्रामपंचायतची बॉडी आहे 9ची आणि थेट सरपंच या ग्रामपंचायतला लाभले आहेत. 5 वर्षापूर्वी या गावची निवडणूक झाली, त्यावेळेस दोन्ही राजगटामध्ये ही निवडणूक झाली होती. मात्र गेल्या 30 वर्षानंतर या ठिकाणी सत्तांतर झालं आणि फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेस परिवर्तन झालेले आहे. या ठिकाणी महायुतीचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे सचिन पाटील हे फलटण कोरेगावमध्ये आता आमदार झालेले आहेत. गेली 30 वर्ष फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये राजेगटाची एखादी सत्ता होती. आता मात्र या ठिकाणी महायुतीचे आमदार झाल्यामुळे येथील सर्वच निवडणुका या चुरशीचे होणार असल्याचं संकेत या ठिकाणी मिळत आहेत. याच अनुषंगानं आता ज्या आगामी काळामध्ये काही 22 ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत, यामध्ये काय परिस्थिती असणार हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत. आता मिरगाव या गावामध्ये आलो आहोत. इथल्या कार्यकर्त्यांबरोबर आपण चर्चा करणार आहोत. गेल्या पंचवार्षिकला इथली निवडणूक दुरंगी झाली होती. 9 सदस्य आणि 10वा सरपंच यामध्ये दोन्ही राजगटामध्ये इथली निवडणूक झाली होती. एका राजगटाला 6 जागा मिळाल्या होत्या, तर दुसऱ्या राजगटाला 3 जागा आणि सरपंच पद या ठिकाणी मिळालं होतं. आगामी ग्रामपंचायतसाठी इथल्या सरपंच पदाचं आरक्षण हे सर्वसाधारण महिला आहे, त्यामुळं या गावातली कोणतीही महिला सरपंच होऊ शकते. याच अनुषंगाने इथल्या नागरिकांशी आपण आता चर्चा करणार आहोत. या ठिकाणी अनेक मान्यवर मंडळी आहेत, आपण सगळ्यांकडून या ठिकाणी जाणून घेणार आहोत कशा प्रकारे या ठिकाणी आता काय आगामी काळामध्ये निवडणुकीची संकल्पना आहेत. नाव सांगा तुमचं सुरुवातीला.
हिरालाल शंकर सरक.
हा,
निवडणूक ही होणारच गावात.
बिनविरोध वगैरे काय संकल्पना असणार?
नाही, बिनविरोध नाही.
गेल्या वर्षी दुरंगी सामना झाला होता, यावेळेस कशा प्रकारे सामना होईल काय?
दुरंगी नाही, आता ह्यावेळेस भाजपचं पॅनल पडणार आहे.
भाजपचा पॅनल पडणार आहे. सर्व जागा भाजप लढणार या ठिकाणी?
सगळे जागा लागणार.
या ठिकाणी आणखीन काही कार्यकर्ते आहेत. तुमचं नाव सांगा.
निवृत्ती खताळ सर.
काय नेमकी कशी परिस्थिती राहणार आहे निवडणुकीची?
आता परिस्थिती पाठीमागच्या काळामध्ये या ठिकाणी राजे गटाचं दोन गट होतं, त्या ठिकाणी दोन गटाच्या निवडणुका झाल्या. आता महायुतीच्या माध्यमातून भाजपचा गट या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये उतरणार आहे आणि त्या अनुषंगाने ग्रामस्थ भाजपच्या गटाला विकास कामे करायची संधी देतील अशा अपेक्षा व्यक्त करतो.
तुमचं नाव सांगा, काय नेमकं?
माझे नाव तानाजी मोहन पाडरे.
कसं काय 5 वर्षामध्ये गावचा विकास झाला का या ठिकाणी?
तसं गावचा विकास झालाय, पण काय एवढा म्हणावा असा गावचा विकास नाही झाला 5 वर्षामध्ये.
काय काय विकास कामं झालेली आहेत असं तुम्हाला सांगता येईल का काय?
काय रोडची कामं झाली आहेत वगैरे, एखादं म्हणजे बांधकामाचं वगैरे काम झालंय, पण म्हणाल असा काय विकास झालेला नाही.
काय कामं झाली पाहिजेत असं वाटतं तुम्हाला?
आता आमचा सांजोबा रोड बरेच दिवस झालं तसाच रखडत पडलाय.
डांबरीकरण झालं पाहिजे.
डांबरीकरण झालं पाहिजे.
या ठिकाणी आणखीन काही कार्यकर्ते आहेत, तुमचं नाव सांगा.
नमस्ते, खंडराव सरक.
काय नेमके राष्ट्रीय समाज पक्षाचे तुम्ही जिल्हाध्यक्ष होता या ठिकाणी, अनेक तुम्ही तालुक्यात या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लढवली, काय भूमिका आहे नेमकी आगामी निवडणूक?
तशी आमच्या गावची परिस्थिती पाहिली तर एकंदरीत चांगली आहे. म्हणजे गावातली लोक सुद्धा चांगली आहेत. आम्ही 100% बिनविरोध करण्याचा प्रयत्न करणारच आहे. आता साधारण दादाला मतदान 480 मतदान झालंय, राजे गटाला 396 झालंय आणि आम्हाला 278 झालंय. म्हणजे एकेरी अंगावर कुणी जर वडलं तर निवडणूक जिंकू शकत नाही. त्याच्याकरता आम्हाला ही बसूनच मिटवावं लागेल. 100% आम्ही बसून मिटवण्याचा
मिटलं तर ठीक आहे, बिनविरोध होईल, नाही मिटलं तर काय भूमिका असणार पक्षाची?
मग निवडणूक लागणार की आम्ही रासप बिसोबळावरच लढणार.
सर्व जागा लढवणार राजे? आणखीन काय कार्यकर्ते या ठिकाणी, तुमचं नाव सांगा.
भाऊ खताळ.
काय नेमकं गावचा विकास झाला का या ठिकाणी?
गावचा विकास होत राहणारच. काय थोड्याफार प्रमाणात चालू असतोच. कमींचं पाठबळ आहे, त्यामुळे गावचा विकास चालूच आहे.
काय काय विकास झाला पाहिजे, अजून काय झाला पाहिजे?
अजून रस्त्याचा विकास झाला पाहिजे, रस्ते. आणखी काय, सगळं पाण्याचं ह्याचं सगळं फिल्टरचं ह्याचं व्यवस्थित झालं पाहिजे.
आणखीन या ठिकाणी कार्यकर्ते आहेत. काय विकास कामं झाली पाहिजेत गावातली या ठिकाणी?
रस्त्यांची कामं झाली पाहिजेत.
हा.
लाईटींची कामं थोडी अपुरी आहेत.
गेल्या पंचवार्षिक मधल्या ग्रामपंचायत बॉडीने या ठिकाणी विकास कामं केली का नाही का?
बऱ्यापैकी झालीत कामं, म्हणजे तसं म्हणजे नाहीत असं म्हणता येणार नाही.
हा.
कामं बऱ्यापैकी झालीत, पण अजून थोडीशी कामं झाली पाहिजे ती असे.
कशा काय विकास कामं कशी बघताय, नेमके काय विकास कामं झाली पाहिजे?
विकास कामं महत्त्वाचा मुद्दा गावातील लोकांचा प्रश्न आहे की रस्ते चांगल्या प्रकारे झाले पाहिजेत. गावातील जी काही लोकांना पाण्याची सुविधा आहे, पाण्याच्या प्रश्नावरती गावाची जास्त मागणी आहे की आपल्या गावाला पाणी भेटत नाही, तर पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटला पाहिजे, लाईटचा प्रश्न कायमस्वरूपी मिटला पाहिजे. ते प्रश्न आगामी काळात, भविष्यकाळात 100% सुटतील अशा अपेक्षा व्यक्त करतो.
विकास कामं कशी काय झाली आहेत? गेल्या पंचवार्षिकमध्ये विकास कामं कशी काय झाली आहेत?
बऱ्यापैकी झालेले.
गावचे काय काय विकास कामं झाले आहेत?
रस्ते झाले, पाण्याचा विकास आता म्हणजे आहेच.
हा.
कमिशद्वारे किंवा ग्रामपंचायतद्वारे हे आता चालूच आहे फिल्टरचं.
तुमचं नाव सांगा काय?
गजानन कोंडे शिंदे.
या ठिकाणी आणखीन काय कार्यकर्ते आहेत, तुमचं नाव सांगा.
जालिंदर शंकर सरक.
काय नेमकं होईल आता आगामी निवडणुकीमध्ये? ग्रामपंचायत निवडणूक होईल का बिनविरोध होईल, काय होईल?
इलेक्शन हे होणारच.
होणारच?
होणारच.
100%?
100% होणार.
कशामुळं?
कशामुळे? दोन्ही पार्ट्या तर एक होणार.
दोन्ही पार्टी एक होणार का?
गेल्या वेळेस इलेक्शन कसं झालं?
हा.
राजे गटाचे दोन पॅनेल.
हा.
आता ती दोन पॅनेल एकत्र होणार.
बर.
आणि रणजित दादा आणि ह्यांच्या ते भाजप बरोबर इलेक्शन होणार.
इलेक्शन होणार 100%.
होणार, 100%.
तुमचं नाव सांगा.
भिकू भाऊ सरक.
चेअरमन तुम्ही आहे सोसायटीचं. सोसायटी निवडणूक झाली होती का बिनविरोध झाली होती?
निवडणूक झाली होती.
दुरंगी सामना झाला होता सोसायटीचा.
हो, दुरंगी.
राजेगट विरुद्ध राजेगट.
हा. राजेगट.
दोन राजेगटात निवडणूक झाली होती.
दोन राजेगटात, हा.
आणि दोन्ही राजेगटाच्यात एका राजेगटाने जिंकलं होतं.
जिंकलं होतं.
काय नाही, आता ग्रामपंचायतीचं काय नेमकं तुमचं काय, तुम्हाला काय वाटतंय, ग्रामपंचायतने नेमकी कामं केली का गेल्या पंचवार्षिकमध्ये?
केली काय झाली, काय काय झाली नाहीत. आणि हे एकत्र येऊन जर सगळे आमची बसली लोक तर ही व्यवसाय मिटून जाईल.
हा. हा.
नाही जर बसली तर मग विलक्षण होणार.
तुमचं नाव सांगा.
गणपत नारायण सरक.
कसं काय गावात विकास झाला का? विकास कामं झाली का?
झाली बऱ्यापैकी.
कुणी केली विकास कामं?
ग्रामपंचायती.
ग्रामपंचायतीने केली. आता निवडणूक लागली, आता काय नेमकं निवडणूक होईल का बिनविरोध होईल?
बिनविरोध व्हावं असं अपेक्षा आहे.
तुम्हाला वाटतंय बिनविरोध व्हावं. इकडे काय कार्यकर्ते आहेत, तुमचं नाव सांगा. काय नेमकी परिस्थिती आहे गावच्या विकासाची, काय परिस्थिती आहे?
5 वर्षाच्या काळामध्ये राजे गटाच्या माध्यमातून आम्ही ग्रामपंचायत कार्यालय, बंधारे असतील, लाईट असेल, पेयजल योजना काम 80% पूर्ण केलेलं आहे.
हा. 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 बर बर.
आणि 10-20% काम राहिलेलं आहे.
हा.
हे 2-3 रोडची काम राहिले, नाही बाकी सगळी काम आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आगामी काळामध्ये काय आता विकास कामाचं काय नियोजन आहे?
विकास कामाचं अजून आपल्याला जनतेनं संधी दिली असं आपण राहिलेली 10-20% कामं ती पूर्ण करून टाकू.
जनतेने संधी दिली तर अजून कामं करणार आहेत. बाबा, गावचा विकास झाला का आपला?
झाला की, राहिलीत कामं काय होतील काय अजून चाललंय अजून.
झाली ती कामं आणि अजून पण होतील असं तुम्हाला वाटतंय?
हो.
या ठिकाणी आणखीन काही कार्यकर्ते आहेत. काय विकास कामं अजून झाली पाहिजेत?
आता विकास कामे रस्त्याचीच राहिलेले आहेत महत्वाचे.
रस्तेच राहिले आहेत.
नाही, रोडचंच काम. आमचं सांजोबा रोड इतका म्हणजे बिकट परिस्थिती.
काय अजून विकास कामांची काय झाली पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
आता उर्वरित राहिलेली कामं आम्ही पूर्ण करणारच आहे. आम्हाला जर संधी दिली का ना, रस्त्याची कामं, आता पाण्याची योजना बी आम्ही पूर्ण करतोय.
हा.
म्हणजे 100% काम आम्ही ठेवणारच नाही कुठलं. जी उर्वरित, मी सुद्धा ह्याच गटाबरोबर होतो.
हा.
म्हणजे 80% जी कामं झाली ती का नाही, सत्ताधारी ग्रामपंचायत बरोबर होतो.
म्हणजे सत्ताधारी ग्रामपंचायत बरोबर तुम्ही होता?
राहिलेली 20% कामं आम्ही सत्ता दिली तर ही 20% आम्ही कामं पूर्ण करणार.
हा.
काय सांगाल मतदारांसाठी, काय सांगाल नेमकं?
मतदारांसाठी सांगू शकतो की आतापर्यंत बऱ्यापैकी कामं गावात झालेली आहेत. इथून पुढच्या गावामध्ये गाव सुजलाम सुफलाम करण्यासाठी एक वेळेस मिरगाव गावातील सर्व ग्रामस्थांनी, महिला पुरुष वर्गाने, तरुण युवा वर्गाने भाजपच्या पार्टीला, पॅनेलला सहकार्य करून गावातील सर्वांगीण विकास करण्यासाठी एक वेळेस संधी द्यावी.
काय सांगाल मतदारांसाठी, काय सांगाल नेमकं?
मतदारांसाठी तर काय सांगायचं आहे, आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाला संधी मिळावी आमचं म्हणणं आहे. हां, गावाचा विकास करू बऱ्यापैकी. हां.
भाजपची काय भूमिका राहणार आहे?
अहो, 5 वर्षात हे सांगतात आम्ही कामं केली, 5 वर्षात एकही काम केलं नाही. मला असं रेकॉर्ड दाखवा त्यांचं. खोटं कशाला बोलतात?
आता काय काम
हे आता केलेली कामं दादांची आहेत सगळी.
तुम्हाला सत्ता दिली तर तुम्ही काय करणार आहे कामं?
करणार काम आहे.
काय काय कामं करणार?
सगळी, काय त्यांना पाहिजे ते करून देणार.
काय कामं झाली पाहिजेत अजून, तुम्हाला काय वाटतंय नेमकं?
पाण्याचं झालं पाहिजे, रोडचे झाले पाहिजेत, काय लाईटीचा प्रश्न असेल ते झाला पाहिजे.
कोण कामं करू शकतं ही सगळी?
काम आता तसं काय सांगू शकतो, उद्या सत्ता कुणाची येते त्याच्यावर अवलंबून आहे. जो सत्ता येईल तो किती कामं करेल त्याच्यावर कळेल ना पुढं आपल्याला.
तर या गावामध्ये आपण पाहिलं, विकास कामं झालेली आहेत, आणखीन काही कामं आहेत. या ठिकाणी आता गत पंचवार्षिक ही दोन राजेगटामध्ये झाली होती. मिरगाव गावचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर या गावामध्ये राजेगट आहे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार प्रणित राजेगट आहे, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचा नवीन गट आहे, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे खंडेराव सरक आणि त्यांचाही गट या ठिकाणी आहे. गतवेळेस दोन राजेगटामध्ये झालेली निवडणूक यावेळेस मात्र आता दोन राजेगटामध्ये न होता बहुरंगी लढत होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. या ठिकाणी सर्वसाधारण महिला सरपंच पद असल्यामुळं गावातील कोणतीही महिला या ठिकाणी सरपंच होऊ शकते. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता थेट सरपंच पदासाठी किती महिला रिंगणात उतरतात हे पाहणं आता या ठिकाणी आपल्याला पाहावं लागणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.